बारकाल्या लेकरांकरता टाळ्या वाजव सगळ्यांनी जोरात. किती गोड बघा ना, किती छान दिसते, असे टवटवी दिसते, असे इतकले इतकलेच बारकले कसे दिसते छान. आपले सरमाडलेल्या वगारासारखे बापावर डोळे वाटारतोय, आईला माघारी बोलतोय, दिसन त्याच्यावर गुंड्या तोडतोय, भांडणात पुढं, चांगल्या कामात मागं, गावात काही कुटाणा झाला ह्याचंच नाव पुढं येतंय. असली खैरी भांडी आपली. हां, तसल्यानं लय हुरसुळा आलाय. आता जवळ आलाय ना ते, आता जवळ म्हणण्यापेक्षा आज 29 तारीख, आपलं 30 तारीख आहे आज. उद्या तसल्यांचा तर उद्या लई 31 म्हणल्यावर काही काही मूर्खांना एवढं सुद्धा कळत नाही. अरे आपण कोणत्या धर्मात जन्माला आलो, आपलं नवीन वर्ष कधी, आपलं नवीन वर्ष कधी? गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष सुरू होते आणि उद्या खैरे मांडे पिऊन पडत येत रस्त्यावर. आमच्या गाड्यांना काय गाडवे येते, त्यांच्यामुळे पोलीस आमच्या गाड्या तपासतात. त्यांना वाटतं ही बी काय थोडंफार म्हणजे काय माहिती त्यांना, धोतर बघितलं मग सोडून देतात. तर तरुण पोरांना सगळ्यांना विनंती, हित आलेले सगळे तसे नाहीत, कारण ह्या धर्ममंडपाचे जे आत येते ते सगळे सुसंस्कृत घरातले असतात. हे काय असे काय कसली बी नसते. हा, ध्यान करून ऐका, आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतंय आणि हे इंग्रजांचं आहे. 1 जानेवारी उद्या परवा दिवशी, उद्या 31 डिसेंबर 31 शेवटचा दिवस 25 वर्षातला, 2025 मधला. आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरुवात होते आणि हे इंग्रजांचे. बरं मी म्हणतो इंग्रजांचं असू ना तर आपलं असू, काही जर तुम्हाला निर्णय घ्यायचे असेल चांगले घ्या ना. बुवा आता ह्या नवीन वर्षापासून मी दारू सोडणार आहे, मी गुटखा सोडणार आहे, तंबाखू सोडणार आहे, हे दिलंय सोडून आणि शेवटचं वर्ष म्हणून कचून पिऊन घ्यायचं, ही कोणती पद्धत आहे? नाही नाही नाही, ही चुकीची गोष्ट आहे. तरुण पोरांनी ह्याचं विशेष लक्ष दिलं पाहिजे. अरे मी तुम्हाला सुरुवातीला तरुणांविषयी बोललो, तरुण हा कसा असला पाहिजे? तेजस्वी, तपस्वी आणि तत्परता. तेजस्विता, तत्परता ह्या तरुणाकडे असं. तेजस्वी म्हणजे असा तेजस्वी दिसला पाहिजे. तत्परता, कोणत्याही कामात उठला की पडला, काम तत्पर झालं पाहिजे. आणि तपस्विता म्हणजे जे तुम्ही काम करताय त्याच्यामध्ये तुमचं साधना पाहिजे, तपस्विता पाहिजे. असा तरुण असा वजनदार असला पाहिजे. व्यसन करून काय मिळतंय? अरे व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? वाईट गोष्टीमध्ये कधीच तुमचा घसरून देऊ नका पाय. डोळ्याला दिसणाऱ्या प्रत्येक स्त्रीला तुम्हाला म्हणताना ना माय, तर तुम्ही आहेत ओरिजिनल छत्रपती शिवराय. काय व्याख्या आहे तरुणाची, काय व्याख्या आहे आणि काय मिळतंय तर व्यसन करून? व्यसन, फॅशन, वाईट वक्त दिसन तिथं खाली बसन, त्यात काय भेटन? गुटखा खाल्ला तोंड फुटन, दारू प्याला लिवर आलं फुटन, चांगल्या कामात आला बंधन तुटन, मित्रमंडळ चांगले ठेवण्यात सुरुवातीला पस्त्यान ताडी तुमची ओळखत्यान नाडी, दारू चुलतून गुढी एकाव लागन माडी, एकली गाडी बायको जीर्ण झाली साडी, अरे लावून तर दारूला काडी, धरण्यानुबत कोबाची जोडीन, मग कळन तुला परमार्थातली गोडी. परमार्थातली गोडी कळायची असेल तर इकडे या. मूर्खाच्या संगतीत बसून आयुष्याची बरबादी करण्यापेक्षा टाळ घ्या, माळ घाला, पारायण करा. आमचे पारायण अंकुश महाराज मडके, पारायणाला किती लोक असे तिथं?
नका काय ना, पण घरी तर बसून करता येतं ना. ज्ञानेश्वरी, गाथा, गीता. अहो काही काही मराय टेकलेले म्हातारे सुद्धा गावातल्या सभा मंडपामध्ये पत्त्या जोडीत बसते तर मंदिरात. किती दिवस राहिलेत आपले? थोडे दिवस. बरं, सभा मंडप 25, 20, 30 लाखाचे कशामुळे टाकले तर? अरे त्याला बी थडं बांधा आणि पोरांकरता वाचनालय करा, ग्रंथालय करा, तिथं घेऊन हरिपाठाचं पारायण करा, ज्ञानेश्वर. आता तुमच्याकडून काय शिकायचं तरुण पोरांनी? बरं, मी पुराव्यानिशी बोलणारा माणूस आहे, पुराव्याच्या बाहेर ज्ञानोबरायचं एक प्रमाण आहे. ओवी काय? वडील जे जे करीती, येथ वडील जे जे करीती, तया नामधर्म ठेविती. अर्थात तरुण पोरांनी काय शिकायचं तुमच्याकडून? ज्ञानोबाराय म्हणता आपले वाडवडील पूर्वज जे करतात, आमचे पाठक महाराज कीर्तन करतात म्हणून आमचे रवींद्र महाराज पखवाज वाजवतात, बरोबर का नाही? येथ वडील जे जे, आपली परंपरा आहे ना, ते काहीतरी आहे ना. असं कसं? अरे तुम्ही जर पत्त्या जोडल्या तर पोरांनी काय शिकायचं? पोरं हाणतात मग बिड्या. तसं जमणार नाही. काळाची गरज आहे. असा वातो धर्म मग साहो जाती वर्म. धर्माच्या संबंधित दोन तीन गोष्टी लक्षपूर्वक ऐका. कीर्तनाला सर्व मुलं मुली चित्त देऊन लक्षपूर्वक ऐका. शाळा शिका, नोकरी करा, पैसा कमवा, ऐश करा, तुम्हाला काय करायचे ते करा, पण दोन गोष्टीला कधी तडा जाऊन देऊ नका. एक, लक्ष्मीसारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईन असं कधी वर्तन करू नका आणि भगवंतासारख्या बापाची मान समाजामध्ये खाली असं पाऊल कधी टाकू नका. या दोन गोष्टी जपा, कारण आपल्या भारत देशासारखी संस्कृती जगाच्या पाठी कुठंच नाही. वजनदार देश है. हिंदुस्तान कोई जमीन का टुकड़ा नहीं, यह एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. कश्मीर इसका मस्तिष्क है, कन्याकुमारी जिसकी पकपकाहट है, गुजरात और आसाम जिसके भुजाएं है. हिंदुस्तान कोई जमीन का टुकड़ा नहीं, यह एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. अरे वजनदार राष्ट्रामध्ये जन्माला माणसं आहेत आपण. तुकोबरायचं संतांचे पुरावे आहेत काय? पवित्र ते कुळ, पावन तो जेथे हरीचे दास वजनदार राष्ट्रामध्ये जन्माला पण माणसं आहेत.
देश, जन्म घेती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र कोणाचा आहे? महाराष्ट्र कोणाचा ऐकून घ्या. एक विठोबा, दोन ज्ञानोबा, तीन तुकोबा आणि चार छत्रपती शिवबा. या चौघांचा महाराष्ट्र आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःचं जीवन धोक्यामध्ये टाकून रयतेसाठी सेवा करायची काय गरज होती? अरे 40 गावची जागिरी होती, शहाजी महाराजांनी कमवून ठेवली. 7 पिढ्या बसून खाल्लं असतं, पण बसून खाणाऱ्यातले शिवाजी महाराज नव्हते. स्वतःच्या मनगटाच्या ताकदीवर स्वराज्य निर्माण केलं, म्हणून पठ्ठ्याचे आज गावा गावात चौकात चौकात पुतळे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे. कशामुळे आहेत? स्वतःसाठी नाही तर समाजासाठी जगले. विठ्ठल.
ठला.
आला.